पासून झालेल्या अतिवृष्टीमध्ये खडकी बुद्रुक शिवारातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं संपूर्ण पीक समूळ नष्ट झालेलं आहे. कपाशी असेल, मका असेल, भुईमुग असेल, असं सर्व पिकं पूर्णपणे जमीनदोस्त झालेले आहेत. या शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून आधार म्हणून शासनाने जे आदेशित केलेलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्व सरकारने जी घोषणा केली त्या घोषणेमध्ये सरसकट पंचनामे झाले पाहिजे असा समावेश व्हायला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांचे पिकं समूळ नष्ट झालेले आहेत. आज भिकोबाई ज्ञानू गवळी या महिलेच्या शेतामध्ये खडकी बुद्रुक तलाठी विनोद पवार साहेब आणि कृषी सहाय्यक कुलकर्णी मॅडम आणि भिकोबाई मावशी आणि सर्व भागातले शेतकरी आज मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये प्रत्यक्ष जाऊन, शेतात जाऊन प्रत्यक्ष पिकाची पाहणी करून आणि त्याचा पंचनामा करण्यात येत आहे. सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून मी शासनाला ही विनंती करतो की टक्केवारीच्या अनुषंगानं पंचनामा न होता सर्व सरसकट पंचनामे झाले पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जे बाधित झालेले पिकं आहेत ते पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. ही अर्थ हाक शेतकऱ्यांच्या माध्यमातून मी शासनाला करतोय. कुठलाही शेतकरी असला तो शेतकरी रंजलेला असतो, गांजलेला असतो. बाहेरून व्याजानं पैसे काढून शेतकरी शेती करत असतो. परंतु अवकाळी पावसामुळे निसर्ग कोपल्याने अत्यंत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाचं फार मोठं नुकसान झालं आहे. न भरून येणारं नुकसान ते झालं आहे. शेतकरी जगला पाहिजे, वाचला पाहिजे, टिकला पाहिजे. भारत हा खऱ्या अर्थानं कृषीप्रधान देश असला जरी परंतु शेतकऱ्यांची दयनीय अवस्था पाहता त्यांना कुठेतरी शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ मिळावा आणि सरसकट पंचनाम्याचे आदेश शासनाच्या वतीने द्यावे, ही मी शेतकऱ्याच्या वतीनं आपल्याला जाहीर आवाहन करतो आणि मी मागणी करतो.